नमस्कार मित्रो, प्रत्येकाला काहीतरी हवं असते आणि काय काय हवं असते याची यादी प्रत्येकाकडे तयार असते. काही माणसं त्या यादीतील काही गोष्टी ज्या प्रयत्नानं साध्य होणाऱ्या आहेत त्या लिहून ठेवतात आणि या गोष्टी मला साध्य करायच्या आहेत असा ते विचार करतात आणि त्या दिशेनं ते आपली कृती, आपली उक्ती, आपले शहाणपण, आपलं कौशल्य, आपली क्षमता वापरत सातत्यानं वाटचाल करतात. ती वाटचाल करत असताना अनेक अडचणी येतात, अडथळे येतात, तरी त्यावेळी ते असा विचार करतात की अडचणी आणि अडथळे जरी आले तरी मी थांबणार नाही. माझी क्षमता, माझं कौशल्य, माझं शहाणपण याचा वापर करन करीत वाटचाल करणार आहे हा विचार करून शांत मनाने पुढे वाटचाल करत राहतात. ही वाटचाल करत असताना त्यांना वेदना सहन करावं लागत नाहीत का? तर वेदना सहन कराव्या लागतात. त्या वेदना सहन करत असताना सुद्धा ते हा विचार करतात की ह्या वेदना या वाटेवरील कोणालाही अनिवार्य असणाऱ्या वेदना आहे, त्यामुळं मा हे माझ्यासाठीच नाही सगळ्यांसाठीच असते असा विचार केल्यामुळे त्या वेदनेची तीव्रताही त्यांना कमी वाटायला लागते. तर मित्रो, तुम्हाला काय हवं आहे हा विचार करताना का हवं आहे याही प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे असलं पाहिजे. का हवं आहे? समजा तुम्हाला पैसे हवे आहेत. पैसे का हवे आहेत? तर दैनंदिन गरजा भागवण्यासाठी, शिक्षणासाठी, आरोग्याची सोय म्हणून, आरोग्यासाठी लागणारा पैसा म्हणून, घर नसेल तर घरासाठी, ओके, हे यासाठी हवं आहे. तर किती हवे आहेत तर ते देखील माहीत असलं पाहिजे. समजा तुम्हाला दोन लाख रुपये हवे आहेत, उदाहरण दर किती लाख लागू शकतात, पण ते कशा पद्धतीनं तुम्ही मिळवणार आहात, त्यासाठी काय काम करणार आहात हे पण तुमच्याकडे माहीत पाहिजे. हे दोन लाख रुपये मिळवायचे आहेत तर तुम्हाला किती दिवसात मिळवायचे हे तुम्हाला माहिती पाहिजे. दहा महिन्यात मिळवायचे समजा, तर तुम्हाला वीस हजार रुपये महिन्याला कमवावे लागतील. वीस हजार महिन्यात जर तुम्ही कमवले तर दहा महिन्यामध्ये तुम्ही दोन लाख रुपये नक्की कमवू शकाल. पण काही जणांचं काय होते, त्यांना हे सगळं हवं असते, त्यांना तेवढे पैसे माहीत असतात, पण त्यासाठी ते काही करतच नाही. ना कृती करतात ना उक्ती करतात, फक्त वाट पाहतात. अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आने वाले है, असा एक त्यांच्या डोक्यामध्ये विचार, येतील कधीतरी येतील. कारण कसं येतील? आपोआप तर बँकेत पैसे जमा होणार नाहीत. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, हा संताचा विचार आपल्या डोक्यात असला पाहिजे. पेरल्याशिवाय उगवत नाही. आणि प्रत्येकाला आपली क्षमता, आपलं कौशल्य, आपलं शहाणपण वापरून जे काही साध्य करायचे ते करण्याचा मार्ग खुला आहे. ठीक आहे, दोन लाख रुपये जमा होणार नाहीत, एक लाख होतील. त्यासाठी तुम्हाला काही एक निर्णय घ्यावा लागेल आणि काम सुरू करावं लागेल. मग मार्ग काय आहे? मार्ग आहे मजुरी आहे, नोकरी आहे, व्यापार आहे, व्यवसाय आहे, उद्योग आहे, कुठला ना कुठला एक माध्यम, गुंतवणूक आहे, आपले पैसे गुंतवून त्याचं व्याज, असे वेगवेगळे माध्यम पैसा मिळवण्याचे जे काही साधनं आहेत, जे काही मार्ग आहेत, त्यापैकी आपल्यासाठी आजचा मार्ग कोणता, आपल्या हातात येणारा आजचा मार्ग कोणता? ते ठीक आहे, आज आपण उद्योजक होऊ शकणार नाही समजा आजच्या सिच्युएशनमध्ये, तर आज काय काय आज काय करू शकतो, आज काय करून पैसे कमवू शकतो? त्यासाठी तुम्हाला पाऊल उचलावं लागेल. एक एक पावला, एका एका पावलाचा प्रवास, एका एका पावलाने आपला प्रवास होत राहतो. पाऊलच उचललं नाही तर होणार नाही. छोट्या छोटे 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 पावलं आपली जी पावलाची गती असेल, ठीक आहे, गती कमी असेल, गती ही प्रगतीचा पाया असतो, पण ती गती विधायक दिशेने असली पाहिजे, योग्य दिशेने असली पाहिजे, ध्येयाच्या दिशेने असली पाहिजे. आणि या गतीमध्ये वाढ होत राहते सरावाने, इच्छाशक्तीच्या जोरावर, संयमाच्या जोरावर, साधनेच्या जोरावर. आणि तुम्ही जे ध्येय ठरवलेलं आहे ते पाहण्या पाहत राहिलं पाहिजे. समोर माझं ध्येय दिसत आहे, त्या दिशेने माझी वाटचाल सुरू आहे, तेव्हा तुमचा उत्साह वाढतो, तुमचा आत्मविश्वास वाढतो. या दिशेनं तुम्ही काम करत जाणं अतिशय गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सांगून आपण थांबणार आहोत. पुढे जात असताना आपल्या आपल्या परीनं आपली स्पर्धा आपल्यासोबत असलीच पाहिजे. आजकाल आपण कुठे होतो, आज आजचा प्रवास आपला किती झालेला आहे आणि आपल्याला कालच्यापेक्षा आज आपल्याला थोडं अधिक प्रयत्न करायचा आहे. काल समजा दहा किलोमीटर चाललो तर आज आता अकरा चालायचं आहे किंवा साडेदहा चालायचं आहे, साडेदहा, पुढच्या असं अकरा, म्हणजे आपल्याला रोज थोडीशी प्रगती करायचं आहे. आणि हे कर हा करत हे करत असताना आपण प्रगती करत आहोत हा या भावनेनं, या विचारानं, या कल्पनेनं आपण आनंदित झालं पाहिजे, तरच आपला आत्मविश्वास वाढतो, आपला उत्साह वाढतो. तर आपण जर दुसऱ्यासोबत तुलना करून खंत बाळगत असू, दुःख व्यक्त करत असू, ईर्ष्या करत असू, त्या जा पुढे जाणाऱ्याचा द्वेष करत असू, तर तुमची मानसिक शक्ती कमी होऊन जाते. मग तुम्ही तुमच्या नजरेत तुम्ही खलनायक दिसायला लागता. दुसऱ्याचं बरं न वाटणारी माणसं खलनायक असतात. मग आपणच आपल्या नजरेत पडायला लागतो. तर त्या त्यांना त्यांच्या ते त्या ते त्यांच्या दिशेनं प्रगती करत आहेत, ते त्यांच्या क्षमतेनुसार, कौशल्यानुसार, शांतपणानुसार त्यांना काही पूर्वपार आलेलं संचित आहे, त्यामुळे ते पुढे आहेत. आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय शिकण्यासारखं आहे, त्यांच्याकडून काय प्रेरणा घेण्यासारखं आहे, हा विचार आपण आपल्याला जर करता आला आणि ती प्रेरणा घेऊन जर आपल्याला वाटचाल करता आली तर आपण इतरांकडून प्रेरणा घेणे, बोध घेणे, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणे, त्यांच्याकडून शिकणे आणि पुढे जाणे हा मार्ग असतो. द्वेष करणे, मत्सर करणे, तिरस्कार करणे, घृणा बाळ बाळगणे, हां त्यांच्याबद्दल निगेटिव्ह विचार करत बसणे, हा हे आपल्या पायावर दगड घालून घेण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट, आपल्यापेक्षा पाठीमागेही खूप लोक असतात.
आपल्याला जेव्हा पुढे माणसं गेले त्याचं दुःख, पुढे माणसं आहे त्याचं दुःख जर वाटत असेल तर तुमच्या मागे खूप माणसं आहेत, ते खूप, पण ते ते तुमच्यापेक्षा आनंदित आहेत, प्रसन्न आहेत, हेही बघून घ्या. तर लक्षात येते की तुमची मनस्थिती तुम्हाला ठीक ठेवूनच प्रगतीच्या दिशेनं जावं लागेल. या दिशेनं काही एक पावलं आपल्याला उचलावेत म्हणून आपण प्रयत्न करत राहावा, तर नक्की तुमच्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात होईल. धन्यवाद. पुढच्या विषयावर पुढच्या भागामध्ये बघूया.